नमस्कार. युद्धनीती, रणनीती म्हणजे गनिमी कावा. जनरली आम्ही हा गनिमी काव्याचा वारंवार वापर, शब्दाचा वापर करत असतो, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्धनीतीचा, गनिमी काव्याचा वापर आजच्या सैन्यात पण केला जात आहे. आता तोच गनिमी कावा आम्ही निवडणुकीमध्ये वापरणार आहोत, सैनिक समाज पार्टी वापरणार आहे. कारण या प्रस्थापित घराणेशाही पक्षामध्ये जे चालू आहे युती, महायुती, आघाडी, महाआघाडी, काय त्या असतील ते, हे त्यांचं त्यांना लकलाप. त्याचा विषय सैनिक समाज पार्टीच्या प्रचारामध्ये अजिबात घेतला जाणार नाही, कारण गनिमी कावा हा एक मोठा हत्यार आमच्याकडं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही एक्सपर्ट आहोत. आणि विशेष करून महाराष्ट्रातील 90% जनता या सैनिक समाज पार्टीच्या रणनीतीला, गनिमी काव्याला सपोर्ट करत आहे. आताच आम्ही ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत, या लोकांचं चालू आहे की कोणता पक्ष कोणाबरोबर, कोणता पक्ष कोणाबरोबर, महायुती करू, महाआघाडी करू, काय करायचं ते करा. परंतु सैनिक समाज पार्टीला स्वयंभू उमेदवार पुढे आले आहेत, महापौर पदाचे उमेदवार पुढे आले आहेत आणि जिल्हा परिषद अध्यक्ष पदाचे उमेदवार पुढे आले आहेत. आणि त्यामुळे जे हे स्वयंभू आलेले उमेदवार आहेत, त्यामुळे स्वयंभू नगरसेवक पदासाठी, जिल्हा परिषद सदस्यासाठी, पंचायत समितीसाठी येत चालले आहेत. कुठून? या 90% सज्जन आणि बुद्धिजीवी. आज विशेष शब्द वापरलेला आहे, कारण समाजच बुद्धिजीवी आहे, समाजच हा सज्जन आहे आणि त्याच्यापैकी 90% लोकांनी सैनिक समाज पार्टीचा ध्यास घेतला आहे. त्यामुळे आपला हा जो सैनिक समाज पार्टीने सुरू केलेला जो राजकीय प्रवास आहे त्याला 100% यश येणार आहे, कारण 90% लोकांबरोबर आपली युती झालेली आहे. 90% समाज सज्जन आहे, बुद्धिजीवी आहे. त्यांना फक्त आपण या लोकांच्या दबावातून बाहेर काढलं आहे, अंडर प्रेशरमधून बाहेर काढलं आहे. प्रत्येक शहरामध्ये हा दादागिरी आहे, प्रत्येक शहरामध्ये दबाव आहे आणि हाच पायंडा त्यांनी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत वापरला. त्यामुळे त्यांचे जे सीटा आले ते काही स्वयंभू उमेदवार म्हणून आलेले नाहीत. मग पुढे जेव्हा हे काँग्रेस सत्ता बरेच 50 वर्षापेक्षा जास्त काळ टिकली आणि त्याच्यानंतर जेव्हा भाजपाने टेकओव्हर केलं किंवा स्थानिक प्रांतामध्ये स्थानिक लेवलच्या पक्षांनी यांच्यावर टक्कर दिली, ते बी युती महाआघाडी करून दिलेली आहे. मग हा महायुती महाआघाडीचा सिलसिला कसा चालला?
केवळ पैशाच्या जोरावर चालला. जर काँग्रेस आघाडीने एवढे पैसे खर्च केले असले तर महायुतीने त्यापेक्षा जास्त खर्च केले आणि ते निवडून आले. आता हा जो उच्चांक चालू आहे, पैशाचा जो रेशिओ वाढत चालला आहे, त्याचा अंत होणार आहे. त्याचा अंत बुद्धिजीवी लोक करणार आहेत, 90% समाजातील लोक करणार आहात. सैनिक समाज पार्टीने फक्त एक दिशा दिली त्यांना की हे चालू आहे, जी लोकशाही चालू आहे, निवडणूक पद्धत चालू आहे, ही संपूर्ण चुकीची गैरमार्गाने चालू आहे, एवढंच आम्ही सांगितलं. आम्ही कोणालाही निवडणूक आयोगाकडे अर्ज द्यायला गेलो नाही, सुप्रीम कोर्टात धाव घेतली नाही, हायकोर्टात धाव घेतली नाही. आम्ही सर्वोच्च अधिकार असणाऱ्या 90% समाजाला जागृत करण्याचं काम केलेलं आहे आणि हा समाज जागृत झाला आणि तो सैनिक समाज पार्टीबरोबर आला, सैनिक समाज पार्टी त्यांच्याबरोबर गेली. त्यामुळे हा जो प्रकार आहे गनिमी काव्याचा, या प्रकाराने अल्प खर्चात निवडणुका, पैशाचा जोर करायची गरज नाही. कारण जर मेजॉरिटी रूलप्रमाणे 90% समाज हा सैनिक समाज पार्टी बरोबर असेल तर 90,000 कोटी, 70,000 कोटी, एवढे कोटी काही आवश्यकताच नाही. लोकशाही भारतीय राज्यघटनेतही लिहिलं नाही किंवा लोकप्रतिनिधी कायद्यातही तसं काही लिहिलेलं नाही. मग हे चालतं कशाने? निवडणूक आयोगाच्या सल्ल्याने, गुप्त त्यांचा जो अजेंडा असेल, गुप्त अजेंडा, हे सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांना मदत करावं लागते. कारण हे सरकारी कर्मचारी आपल्या नोकरीपुरतं काम करतात, आयोग काम करतं. त्यामुळे हा समाजाच्या हातातून लोकशाही हिसकावून घेतल्या गेली आहे. ती लोकशाही पुन्हा समाजाच्या हातात देण्यासाठी, जनतेच्या हातात देण्यासाठी सैनिक समाज पार्टी आलेली आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीचा नारा आहे की राजकीय सफाई, राजकारणातील घाण साफ करायची आहे आणि ते आम्ही नाही करणार, ते 90% समाज करणार आहे. त्यामुळे 90% समाजाला जागृत करणे आणि छत्रपती शिवाजी महाराजाच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं म्हणजे आम समाजाचं सरकार सत्तेवर बसवण्यासाठी, 2029मध्ये सत्तेवर बसवण्यासाठी आत्ताच्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये पाया भक्कम करण्याचं 90% सज्जन बुद्धिजीवी मतदारांनी ठरवलं आहे. म्हणून या मतदारांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.